समर्थ. डॉ.राखी शुक्रवारी काय करायचं आहे ते सांगण्यासाठी आली आहे. आजचा शुक्रवार अतिशय महत्वाचा शुक्रवार आहे, कारण आज आहे पोळा, पिठोरी अमावस्या आणि शुक्रवार महालक्ष्मीचा वार, श्रीमचा वार. तर आज आपल्याला सूर्याला जल देऊन देवळात जायचं आहे. गणपती बाप्पाला फुल बेल फुल फुल दुर्वा वाहायच्या आहेत. त्याचप्रमाणे महालक्ष्मीला लाल गुलाबाचं फुल, गजरा, वेणी जे वाहता येईल ते वाहा, हळदी कुंकू. आज पिठोरी अमावस्या असल्यामुळे आज अमावस्या दुपारपासून सुरू होते, तर तुम्ही ओटी भरू शकता. खूप चांगलं असते आजच्या दिवशी ही ओटी भरणं. पिठोरी अमावस्या आपण आपल्या मुलांसाठी असते. गौरीला आपण ओटी भरून फुल बेल फुलं आणि फळं वाहतो. तर आज काही महिला पिठोरी अमावस्याचा उपवासही करतात. तर आज संध्याकाळी पिठोरी अमावस्येची पूजा करायला विसरू नका. खूप आपल्या मुलांसाठी देवीचे आशीर्वाद मागा. त्याचप्रमाणे पोळा आहे तर शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकरी आपण सगळी शेतकरीच आहोत. तर आपल्या महाराष्ट्रात आज पोळा साजरा होतो. बैलांची पूजा केली जाते, घरोघरी पुरणपोळी बनवली जाते, गोडधोड बनवलं जाते, बैलांना दिलं जातं. त्याचप्रमाणे आज बैलांची शर्यतही असते. आज शेतकरी शेतात काम करत नाही, तर असा हा शुभ दिन आहे. त्या शुक्रवार आलेला आहे, तर त्यामुळे आपण जितकं होईल तितकं सुगंधित राहा, प्रसन्न राहा, गुलाबाचे अत्तर वापरा. त्याचप्रमाणे एखाद्या महिलेला गिफ्ट द्या, घरातल्या महिलेला तुम्ही गिफ्ट द्या, गजरा, फूल, काही गोडधोड घरात आणा, गोडधोड घरात बनवा. अशा प्रकारे आजचा तुम्ही करा. संध्याकाळी अमावस्या चालू होईल ते उद्याच्या शनिवार, तर ते उद्या शनी अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाणार आहे. त्याच्यामुळे आज तुम्ही सगळे उद्याची तयारी करा. काळे तीळ आणून ठेवा, गुळ चणे आणून ठेवा, नारळ आणून ठेवा आणि तुम्हाला शनिदेवाला चढवण्यासाठी राईचं तेल आणून ठेवा आणि आपल्या हनुमंताला चढवण्यासाठी चमेलीचं तेल आणा. तर अशा प्रकारे तुमची तयारी करून ठेवा. मग उद्या शनिवारचे मी काय करायचं ते सांगेलच, परंतु आज शुक्रवार आहे, तर शुक्रवारच्या दिवशी तुमच्या घरामध्ये धूपबत्ती करा. संध्याकाळी कापूर सगळ्या घरामध्ये फिरवा, त्याच्याने तुमच्या घरामध्ये जे निगेटिव्हिटी असेल दूर होते. आणि घरामध्ये शेणी आणा, त्याच्यावर थोडासा कोळसा किंवा कापूर ठेवा आणि पूर्ण घरामध्ये धूप दाखवा. जर तुमच्याकडे पिवळी राई म्हणजे पिवळी सरसो असेल, ती पूजेच्या दुकानात मिळते, ती पण थोडी त्याच्यात टाका, ज्याच्याने निगेटिव्हिटी पूर्ण बाहेर जाते आणि तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होते. तर हा उपाय नक्कीच करा. काही नाही जमलं, तेजपत्ता घ्या, आपली मनोकामना लिहा आणि ती कापुराच्या याच्यावर जाळा आणि ते उरलेली जी राख आहे ती युनिव्हर्समध्ये फूक मारून तुमची इच्छा सांगा. एवढं तर करता येईलच. श्री स्वामी समर्थ.